माझं एवढंच आव्हान आहे सगळ्या आपल्या जनतेला, Maharashtra तल्या आणि पूर्ण देशभरातल्या जनतेला बी, जे कोणी माझ्या आंदोलनात सहभागी होते त्यांनी शांततेपणे म्हणजे न्यायाच्या लढ्यामध्ये साथ द्यावी आणि आपल्याला जे आंदोलन करायचं आहे की SIT CID दाखल करावी आणि माझा जबाब घेऊन तात्काळ आरोपींना अटक करावं, ह्यात सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. म्हणजे रस्ता जे आंदोलन आहे आता ते सरपंच म्हणजे कनेरवाडीचे सरपंच आणि भोपल्याचे सरपंच या दोन्ही सरपंचच्या माध्यमातून होणार आहे. पण मी सहभागी होणार आहे त्यात. मी स्वतः जाणार आहे माझा परिवार घेऊन त्या आंदोलनात. आणि मी सगळ्यांना बी आवाहन करत आहे की जे कोणी येईल त्याने शांततेपणे न हिंसा करता आपल्याला फक्त न्यायाच्या लढ्यासाठी पाहिजे, आपल्याला हिंसात्मक वागायचं नाही. आपल्याला फक्त न्यायाच्या लढ्यासाठी SIT CID दाखल करून माझा जबाब घेऊन तात्काळ आरोपी अटक करण्यासाठी आपले हे आंदोलन आहे. नाही, प्रशासनाकडून काहीच निरोप आला नाही. म्हणून तर दादांना म्हणलं ना, दादा आरोपीचे नाव घेतले, सगळं झालं. म्हणून तर मी काल पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आल्या आल्या म्हणजे असं खळबळजनक ते आहे ना पोस्टमॉर्टम रिपोर्ट, ते ऐकल्याच्या नंतर तात्काळ आम्ही दादांची भेट घेतली. दादांना सांगितलं, दादा न ह्यांनी माझा पूर्वनी जबाब घेऊन आणि आम्हाला काहीच न सांगता ह्या प्रशासनाकडून काहीच वाटचाल आम्हाला दिसत नाही आणि अजून आम्हाला सहकार्य करा म्हणून आम्ही दादांची भेट घेऊन आलो.